अण्णाभाऊ साठेंच्या नावाने इथे त्यांना निधी पाहिजे. अण्णाभाऊ दलित साहित्य, दलित जो फंड आहे तो प्रत्येक वाडावाडामध्ये गेला पाहिजे. अण्णाभाऊच्या नावाने त्यांना पैसे चालतायत, अण्णाभाऊचं नाव नाही चालत आहे.
INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक. अलीकडेच अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून स्टेशन परिसरात उभारण्यात येणाऱ्या तसेच काही दिवसातच पूर्णत्वास येणाऱ्या नाट्यगृहाच्या नावाचा वाद सुरू झाला असून सुरुवातीलाच संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहराध्यक्ष सुनील अहिरे यांनी पूर्वश्रमीचे ज्येष्ठ कामगार लढवय्या नेतृत्व तसेच आपल्या प्रगल्भतेच्या विचारातून दलित साहित्य, लेख, कविता, पुस्तके अशा इतर अनेक बहुआयामी बहुजन विचारसरणीचे जनक तसेच पुरोगामी साहित्याचे जनक लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे अंबरनाथ येथील तत्कालीन कामगार लढ्यात सदर सर्कस मैदानमध्ये 2 दिवस मुक्कामांतर्गत पदस्पर्श लाभल्याने विविध बहुजनवादी सामाजिक संघटना तसेच अंबरनाथ शहरातील अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ विचारवंतांच्या वैचारिक प्रगल्भतेची मोड बांधित अंबरनाथ पश्चिमेकडील सर्कस मैदान येथील पूर्णत्वास येणाऱ्या सदर नाट्यगृहाला लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्याची मागणी केली होती. परंतु तदनंतर सदर नाट्यगृहाला बाळ कोल्हटकर तसेच धर्मवीर आनंद दिघे तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्याबाबतची मागणी काही पक्षांकडून तसेच सामाजिक संघटनांकडून पुढे आल्याने सदर नाट्यगृहाच्या नावाचा वाद हा कळीचा मुद्दा ठरला आहे. त्याच अनुषंगाने सदर नाट्यगृहाला लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्याबाबतची आग्रही मागणी करणारे संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहराध्यक्ष सुनील अहिरे यांनी सदर नाट्यगृहाच्या नामांतराच्या कळीच्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपली वास्तववादी प्रखर भूमिका स्पष्ट केली. गत अनेक दशकांपासून बहुजन समाजाचे प्राबल्य असणाऱ्या सदर राखीव विधानसभा मतदारसंघांतर्गत विविध राजकीय पदे भूषवणाऱ्या लोकप्रतिनिधींना दलित वस्ती सुधारणा अंतर्गत डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा दलित निधी चालतो, परंतु सदर नाट्यगृहाला लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नाव नको अशी भूमिका म्हणजे बहुजन विचारसरणीला उपेक्षित ठेवण्याची द्योतक असून मागील अनेक दशकांच्या इतिहासाच्या अनुषंगाने शोषित, पीडित, वंचित, दलित बहुजन समाजाला संघर्षाशिवाय काहीच न मिळाल्याने अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत सर्कस मैदान येथे पूर्णत्वास येणाऱ्या सदर नाट्यगृहाला लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचेच नाव देण्यात यावे असा पुनरुच्चार संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहराध्यक्ष सुनील अहिरे यांनी केला. तसेच सदर नामाबाबतचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून समर्थनार्थ पत्र देण्यात आले असून सदर नाट्यगृहाला लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचेच नाव मिळावे या मागणीला विरोध करणाऱ्या तसेच ऐनवेळी शहराअंतर्गत असणाऱ्या राजकीय चढाओढीच्या अनुषंगाने इतर नावांच्या मागणी करणाऱ्या विचारसरणीच्या लोकांना गत अनेक दशकांपासून सदर बहुजनांसाठी राखीव असलेल्या मतदारसंघातील सर्वच आंबेडकरवादी अनुयायी तसेच शोषित, पीडित, दलित समाज आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांची जागा दाखवून देतील असा ठाम विश्वास सदर मागणीचे संकल्पक तथा प्रवर्तक तसेच संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहराध्यक्ष सुनील अहिरे यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
आहे संभाजी ब्रिगेडचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सुनील अहिरे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! राजश्री शाहू महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
सुनीलजी, तुम्हाला माहिती आहे, गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्ही ही मागणी केलेली होती. आता थोडं उघड बोलूया, आपण चालता बोलता गप्पा करतोय, अनौपचारिक गप्पा आहेत असं समजा, पण ह्या प्रश्नांना जो आपण उजागर करतो हे अंबरनाथच्या प्रत्येक रसिकांच्या, प्रेक्षकांच्या आणि तमाम इथल्या अंबरनाथकरांच्या मनात उत्पन्न होणारे प्रश्न आहेत. सुरुवातीला हे नाट्यगृह जेव्हा निर्मिती चालू होती प्रक्रिया, असं नाव पुढे आलं की यांना बाळ कोल्हटकरांचं नाव देण्यात यावं. त्यानंतर आपण पुढाकार घेतला आणि अनेक सामाजिक आणि पुरोगामी संघटनांना एकत्र घेऊन या वास्तूला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं नाव द्यावं असा प्रस्ताव मांडला. 4 महिने मला वाटतं झाले ते तुमचा पाठपुरावा सुरू आहे. नेमकं नाट्यगृहाला अण्णाभाऊंचंच नाव मिळावं असा आग्रह का तुमचा?
तर आजपर्यंत ह्या महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये जेव्हा जेव्हा महापुरुषांचं नाव देण्याचं किंवा महापुरुषांच्या विचाराचा जेव्हा एखादा मुद्दा उपस्थित केला जातो त्यावेळेला सरकार कुठलंही असो, सहजासहजी इथे बहुजन समाजाचे जे काही विचारवंत आहेत, महापुरुष आहेत, यांना सहजासहजी कुठली गोष्ट मिळतच नाहीये.
बरोबर.
आता तुम्ही मागे बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या वेळेला 15 वर्ष संघर्ष झालेला आहे.
15 वर्ष संघर्षात जायला.
आता ह्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं नाव नवीन जे आता नाट्यगृह बांधलेलं आहे नगरपालिकेच्या माध्यमातून, त्या नाट्यगृहाला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्याची मागणी जोर धरू लागली. तर काही जातीवादी लोक ते उतरले आणि त्यांनी पण त्यांच्या त्यांच्या मागण्या बघा, भारतामध्ये आपले विचार मांडणे, मत व्यक्त करणे, मागणी करणे हे काही गैर नाही.
गैर नाही. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे.
प्रत्येकाला आहे. मग काही पक्षाच्या लोकांनी ती मागणी केली असेल त्यांच्या त्यांचे जे त्यांना वाटतं त्यांना, परंतु प्रफुल्लजी आपल्या माध्यमातून, आकाश गाथाच्या माध्यमातून मी पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना, बहुजन विचारवंत आहेत, लेखक आहेत, कवी आहेत, पत्रकार आहेत, काही पांढरपेशी पत्रकार आहेत की जे ह्या अण्णाभाऊंच्या नावाला जाणीवपूर्वक विरोध करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतायत की कोणताही एक राजकीय नेता असेल किंवा कोणी ज्या ज्या पक्षाचे कोणी त्यांनी नावं दिली असतील त्यांनी त्यांचं नाव पुढे केलेलं आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये सांगतो,
एक गोष्ट तुमच्या निदर्शनास आणून देतो की अनेक आपण बघतो गल्लीबोळातल्या नेत्यांच्या गुंडांचे मोठे मोठे होर्डिंग्स लागले जातात, पण अण्णाभाऊंच्या जयंतीला कुठल्याही राजकीय पक्षाला असं वाटलं नाही की त्यांचं इथे म्हणजे परवानगी घेऊन होर्डिंग लावावं किंवा त्यांचा विचारांचा कुठेतरी प्रसार व्हावा.
हे बघा, अण्णाभाऊ तुम्हाला माहिती आहे, अण्णाभाऊ साठे हे उपेक्षित नायक आणि त्यांचं साहित्य, त्यांनी जे काव्य संग्रह केलेले आहे, त्यांनी त्यांच्या जीवनावरती त्यांनी जे कादंबरी लिहिली, त्याच्यावरती चित्रपट तयार केले.
उपेक्षित नायक
अण्णाभाऊंचे एवढं म्हणजे समुद्र एवढं सगळं लेखन सामग्री सगळं असताना दीड दिवस तो माणूस शाळेत गेला आहे त्यांच्या याच्यावरती एवढं आहे.
दीड दिवसाच्या शाळेवर
आणि
नाही, पण इथे प्रशासन प्रमुखांशी तुम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, तुम्ही म्हणजे अनेक पक्षांच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या.
आता मी येतो तुम्हाला म्हणजे या माध्यमात स्पष्ट सांगतो की अण्णाभाऊ साठेंचं नाव ह्या नाट्यगृहाला द्यायचं म्हणून सर्वप्रथम मागणी आम्ही केली. डॉक्टर अण्णाभाऊ साठे संघर्ष समिती जी आहे त्या संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, माननीय आमदारांना दिलेलं आहे, खासदार श्रीकांतजी शिंदेना पत्र दिलेलं आहे आणि हे पत्र आज नाही दिलेलं, एक वर्षभर अगोदर दिलेलं आहे. आम्हाला माहिती होतं की अण्णाभाऊ जेव्हा आला तेव्हा इथे जातीवादी लोक ते जागे होणार आणि त्यांचा तो नेहमीचा ठरलेला त्यांचा अजेंडा आहे विरोध करणे. बहुजनांचे जे कोणी नेते आहेत,
आमच्या या अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, या मागणीसाठी आपल्या सोबत आहेत.
त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे.
अच्छा,
आमदार केणेकरांकडे आम्ही सांगितलं की अण्णाभाऊंचं त्यांना आम्ही इथलं, आता हेही मी सांगतो की इथं एवढ्या वस्तू असताना ह्या सर्कस मैदानावर जे नाट्यगृह झालं याला अण्णाभाऊंचं नाव का द्यायचं, त्याचा मागचा इतिहास देखील लोकांना माहिती नाहीये.
तिथे पदस्पर्श लाभलेला आहे त्यांचा.
ज्या वेळेला इथे ऑर्डनन्स फॅक्टरी अंबरनाथचं काम सुरू होतं त्यावेळेला इंग्रजांच्या काळामध्ये ती फॅक्टरी बांधली गेली. दगड फोडणारे, दगड खाणीत काम करणारे लोक, तुम्हालाही माहिती आहे कुठल्या समाजातले लोक काय. इथे 1935-36च्या दरम्यान जेव्हा काळाच्या खदानमध्ये गावची जी वरदची खदान आहे, त्या खदानामध्ये काही लोकांचा मृत्यू झाला आणि काही लोकांना तेव्हा बंदिस्त करून ठेवलं होतं. तर तेव्हा स्वतः अण्णाभाऊ इथे आलेले आणि अण्णाभाऊचा पदस्पर्श म्हणजे त्या टायमाला इथे झोपले होते या सर्कस मैदानात, आता जे सर्कस मैदान होतं त्याच्यावर, आणि अण्णाभाऊचा पदस्पर्श झालेला आहे म्हणून मी मागणी केलेली.
तुम्हाला काय वाटतं, इथलं प्रशासन जे आहे राजकीय दबावाखाली काम करत आहे का?
सरळ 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 आहे. इथं जे प्रशासन आहे, इथं जो प्रशासक बसलेला आहे, जोपर्यंत वरून फोन होत नाही, येत नाही, इथून काही कामच होत नाही. आणि आज मी ह्या माध्यमातून लोकांना सांगतो, काही जे बहुजन समाजातले काही पत्रकार आहेत त्यांनी जसे काही सुपाऱ्या घेतलेल्या आहेत, ते सांगतायत की अण्णा भाऊ जे आहेत की अण्णा तिथून XYZ माणसाचं नाव फायनल झालेलं आहे. हे कशासाठी उडवले कुठे आम्ही
काही माध्यमांमधून आता कळते की धर्मवीर आनंद दिघेंचं पण नाव प्रस्तावित होत आहे.
धर्मवीर आनंद दिघेंचं जो कार्य आहे ते सुद्धा खूप मोठं कार्य आहे.
सामाजिक आणि
सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं तेवढंच नाहीये, पूर्ण महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे आनंद दिघे साहेबांचं. आता मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र जे आहेत ते सर्व उपकेंद्र हे ठाण्याला होते. तर माझं असं वैयक्तिक मत आहे, आता द्यायचं न द्यायचं हा त्यांचा भाग आहे, प्रशासनाचा भाग आहे, राजकीय पुढाऱ्यांचा भाग आहे, सरकारचा प्रश्न आहे. उपकेंद्र जे चालू होणार आहे विद्यापीठाचा, त्या विद्यापीठाला ठाण्याच्या फार मोठी जिल्हास्तरीय वास्तू आहे आणि दिघे साहेबांचं कार्य देखील खूप मोठं आहे.
ही फार मोठी वास्तू, जिल्हास्तरीय वास्तू
तर त्या वास्तूला आज तुमच्या माध्यमातून आपले ठाणे जिल्ह्यातले सगळे जे बहुजन समाजातले जे नेते, राजकीय सगळेजण, की त्या वास्तूला जी विद्यापीठ होत आहे त्या विद्यापीठाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव का देऊ नये?
ही मागणी समजा चिरडूनच काढली तर काय करणार?
त्याला काय करणार आहे? येणाऱ्या जनता जनार्दन ठरवेल कोणाला मतदान करायचं, कोण आपल्या बरोबर आहे, कोण जातीय राजकारण करतं किंवा जातीवाद गाडण्याचं कामच इथल्या लोकांनी केलेलं आहे. असंख्य लोकांची हत्या करण्यात आलेली आहे या संदर्भामध्ये. पर्टिक्युलर एका जातीचा माणूस उभारी घेऊ नये, या हत्या कशामुळे झालेल्या आहेत? बहुजन समाजात खालचे तुम्ही आतापर्यंत हा जो इतिहास काढा पूर्ण अंबरनाथचा, याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की ज्या हत्या झाल्या सगळ्या राजकीय हत्याच आहे.
पण तुम्हाला वाटतं की समजा हा प्रश्न जर यांनी बळजबरी करण्याचा प्रयत्न केला, नामकरणामध्ये जर अण्णाभाऊ साठेंना डावलण्यात आलं तर येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये इथल्या राजकीय पक्षांना त्याचा हर्जाना जो आहे तो भोगावा लागेल.
आता शिंदे साहेबांना अंबरनाथचे सगळे राजकीय हेवे दावे हे कमी आहे, सगळं माहिती आहे. आता सगळ्यात मोठं तुम्ही जो प्रश्न विचारला तर याच्यावरती चिरडून टाकण्याचा किंवा आता शिंदे साहेब ह्याच्यावरती काय निर्णय घेतात या इथल्या बहुजन समाजाच्या लोकांमध्ये हा एक चर्चेचा विषय असणार आहे.
निश्चितच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जर नाव या नाट्यगृहाला मिळालं तर एक सांस्कृतिक वैभवामध्ये फार मोठी भर पडेल आणि एका उपेक्षित नायकाला जर अंबरनाथकरांकडून, इथल्या प्रशासनाकडून त्यांच्या कार्याचा सन्मान होणार असेल तर येणाऱ्या पिढीसाठी हे देखील एक भूषणावह बाब असणार आहे. निश्चितच येणाऱ्या काळात आपल्याला बघावं लागेल की इथलं प्रशासन काय निर्णय घेतलं, इथं सरकार काय निर्णय घेतलं आणि खऱ्या अर्थानं आम्ही सर्व धर्मांना, जातींना सोबत घेऊन चालण्याचा जो त्यांचा वारंवार दावा केला जातो तो खरा आहे की फोल आहे हे या नामांतरानंतर कळेल असं स्पष्ट होतंय. तुमचं सुनील खूप खूप धन्यवाद की आपण चालता बोलता या विषयाला आपण स्पर्श केला. आपण पाहूया पुढच्या काळात यावर काय मतांतर होत आहेत ते.